पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
संपूर्ण गणेशोत्सवादरम्यान राज्यात पावसाने जोरदार हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. कधी विदर्भ, कधी कोकण तर कधी मराठवाड्यात बरसणाऱ्या या पावसाने मुंबईतही सूर्यकिरणांना प्रवेश दिला नाही. अशा या काळ्या ढगाच्या आच्छादनातच वातावरणात राज्य गेल्या काही दिवसात सातत्याने बदलणाऱ्या हवामानाचा सामना करताना दिसत आहे. पुढील 24 तासांमध्ये या स्थितीत काहीशा अंशी सुधारणा होणार असून ढगाळ वातावरणातही अंशतः घटताना दिसणार आहे. हवामान विभागाच्या मुंबई शाखेने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात कोकणातील उत्तरेकडे असणाऱ्या काही भागांमध्ये पावसाच्या सरींचा जोर वाढणार आहे, तर वाऱ्याचा वेग वाढून ताशी 30 ते 40 किलोमीटरवर पोहोचून उत्तर मध्य Maharashtra मध्ये मेघगर्जनेसह पावसाची हजेरी असेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. राज्याच्या घाटमाथ्यावरील भागांमध्ये सुद्धा पावसाची जोरदार हजेरी असेल असा प्राथमिक अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. जोरदार वाऱ्यांसह मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह राज्यात मराठवाडा भागात सुद्धा पावसाची जोरदार हजेरी असेल असा अंदाज वर्तवत हवामान विभागाने नागरिकांना सतर्क केलं आहे. हवामान विभागाने पूर्व विदर्भालाही जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी केला असून सध्याच्या घडीला गुजरातच्या उत्तरेकडील भाग आणि राजस्थानच्या नैऋत्येकडील कमी दाबाच्या प्रणालीमुळे राज्याच्या पर्जन्यमानावर परिणाम होत असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला आहे. बंगालच्या उपसागरासह अरबी समुद्रातही कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्याच्या कारणाने आणि तिथं निर्माण झालेल्या चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीमुळे मराठवाडा आणि विदर्भासह कोकणावर पावसाची वक्रदृष्टी असल्याचं पाहायला मिळेल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.